सगळे सोयऱ्यांबाबतची जरांगे यांची मागणी सरकारकडून मान्य. नोंद आढळल्यास सगळे सोयऱ्यांनाही कुणबी प्रमाणपत्र मिळणार. साम टीव्हीला सूत्रांची माहिती. राज्यात भाजप लोकसभेच्या बस्ती बत्तीस जागा लढवणार. अजित पवार गटाला सहा जागा तर शिंदे गटाला दहा जागा मिळणार. साम टीव्हीला विश्वसनीय सूत्रांची माहिती. देशात भाजप पीठ आणि त्याचे मोदी शंकराचार्य, मोदी बोलतात ते होणार. अयोध्येच्या मुद्द्यावरून संजय राऊतांचा हल्लाबोल. उबाठा सेनेनं हिंदूंचा अपमान करणं बंद करावं. फडणवीसांचा ठाकरे गटावर हल्लाबोल. मूर्खांना उत्तर देत नसल्याचाही लगावला टोला. मुख्यमंत्री Eknath Shinde दावोस दौऱ्यावर रवाना. तीन लाख कोटींचे सामंजस्य करार करणार, मुख्यमंत्र्यांची माहिती. Milind Deora यांचा पक्षप्रवेश दिल्लीत ठरला. पक्षप्रवेशाची शिंदे यांना माहिती नव्हती. साम टीव्हीला सूत्रांची माहिती.